आज आपण महाशिवरात्री स्पेशल साबुदाणा वडे बनवत आहोत. चला तर मग पाहूया कसे बनवायचे साबुदाणा वडे. साबुदाणा वडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. साबुदाणा हा ओव्हरनाईट मी भिजवून घेतलेला आहे. मीठ, शेंगदाण्याचा कूट, बटाटा, लिंबू आणि मिरचीचा ठेचा. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया. साबुदाणा घालू एका बाउलमध्ये. बटाटा घालूया कुस्करून. मी हातानेच करतेय. बटाटा आपण किसणीने बारीक नाही करत आहोत, हातानेच कुस्करत आहोत. आता आपण मिरचीचा ठेचा घालूया. इथे मी मिरची जाडसर वाटून घेतलेली आहे. शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाण्याचा कूटही मी जाडसर वाटून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण अर्ध्या लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस घातल्यामुळे वड्यांना अशी चटपटीत चव येते आणि खायला सुद्धा छान लागतात. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण चांगलं मळून घेऊया. वड्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण वडे थापून घेऊया. वडे बनवताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्या हाताला वड्याचं पीठ लागणार नाही. असा गोल करून घ्यायचा, मग थापायचा. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आपण मीडियम साईजचे वडे बनवत आहोत. इथे आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं तापून घ्यायचं, नाहीतर वडे खाली चिटकू शकतात. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण वडे तळून घेऊया. एका टायमिंगला 2 ते 3च वडे सोडायचे, नाहीतर ते एकमेकांना चिटकू शकतात. वडे तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेच पलटी करायचे नाही, नाहीतर ते झाऱ्याला लागू शकतात.
बघू शकता आपले वडे तळून तयार झालेले आहेत. छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि क्रिस्पी पण झालेले आहेत. आता आपण वडे काढून घेऊयात. वडे हे खूप छान दिसत आहेत. मी हे फर्स्ट टाइमच ट्राय केलेले आहेत आणि ते खूप छान झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर मग या पद्धतीने बाकीचे वडे आपण तळून घेऊया. तर या ठिकाणी आपले वडे तळून तयार झालेले आहेत. चला मग आपण आता प्लेटिंग करूया. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.